आज लोकसभा दोन हजार चोवीस या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपल्या शमशेरपूर गावामध्ये आपल्या महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय भाऊसाहेबजी वाक्सोरे साहेब यांच्या आजची ही सभा पार आहे या सभासाठी इथं उपस्थित आपल्या सर्वांचे नेते मार्गदर्शक आदरणीय आदित्यजी नवले साहेब त्याचबरोबर मंचावर उपस्थित सतीजादा बांगरे महेशजी नवले आदरणीय कलपणे साहेब शिवाजीराव नेहे सर्वच जण आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष कोंडाची मामा डोनर खर मित्रांनो आपल्याला अनेक मुद्दे आता आपण भाषणाच्या माध्यमातून ऐकतोय व्हॉट्सअप बघतोय युट्यूब बघतोय आज लोकसभेची निवडणूक लागलेली आहे देशाची निवडणूक आहे आज शेतकऱ्यांची परिस्थिती काय आहे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आपल्या पिकाला भाव मिळत नाही कांद्याला भाव नाही सोयाबीनला भाव सोय नाहीये दूध भाव नाहीये आज शेतकरी गेल्या दहा वर्षामध्ये प्रचंड अडचणीत आलाय नुसतं शेतकऱ्यांच नव्हे तर युवकांबद्दल जरी तुम्ही बघितलं मदननी आता सांगितलं मागच्या दहा वर्षामध्ये नरेंद्र मोदींनी युवकांसाठी देखील काहीच केलं नाही आज सगळ्यात जास्त बेरोजगारी स्वातंत्र्यानंतर जर कोणत्या कोणाच्या कार्यकाळात असल तर ती नरेंद्र मोदींच्या कार्यकाळामध्ये बेरोजगारी झालेली आहे आज युवकांचे लग्न होत नाही मदत वाईट वाटतं परंतु नरेंद्र मोदी ज्या वेळेस महाराष्ट्र मध्ये येतात ते जातीवर बोलतात हिंदू मुसलमान करतात राम मंदिराचा उल्लेख करतात परंतु त्यांना मूळ प्रश्नावर त्यांना बोलायला वेळ नाही आणि काय बोलावं काय केलंच नसेल तर बोलणार काय की अशी परिस्थिती देशाची झाली मित्रांनो आज शेतकऱ्यांना चांगला भाव देणं शक्य होत परंतु त्यांना चांगला भाव नाही दिला कर्ज माफी कोणाची केली तर श्रीमंतांची कर्ज माफी केली आदानी अंबानीसाठी कर्ज माफी केली आज तुम्ही जर बघितलं फक्त बावीस ते पंचवीस लोकांची कर्जमाफी केली आणि ती जर रक्कम तुम्ही जर बघितली संदीपराव ती सोळा लाख कोटी आहे ती सोळा लाख कोटी जर आपल्या गोरगरीब शेतकऱ्यांची कर्जमाफी केली असती तर पंचवीस वर्ष आपली कर्जमाफी झाली असते जशी कर्जमाफी काँग्रेसच्या काळात पवार साहेबांनी केली होती तशी कर्ज माफी परंतु आज बघतोय आपल्या इथले स्थानिक नेते देशाच्या राजकारणावर बोलतात परंतु जे सामान्य माणसांचे प्रश्न आहेत गोरगरीब जनतेचे प्रश्न आहेत त्याच्यावर बोलत नाही जल जीवन मिशनवर बोलतात घरकुल योजनेवर बोलतात परंतु आज आपल्या पिकाला भाव मिळत नाहीये त्याच्यावर त्यांना बोलायला वेळ आज शमशेरपूर भागाचा कोणीतरी उल्लेख केला हीच खांदीचा रस्ता भास्करांनी उल्लेख केला महेश जी संदीपराव नेहमी खंत व्यक्त करतात कामीशेरपूर काय तालुक्याचा भाग नाहीये हा शमशेरपूर गट नेहमी विकासाच्या दृष्टिकोनाने माग का राहतो आम्हाला गृहित धरून राजकारण तालुक्यातली ने, नेते मंडळी करता का खर तर मी मांडण्यावर आलो अजूनही देखील तिथली मायमावली टोकर हांड्या घेऊन विकास म्हणजे काय मै जी आपल्याला ज्यांना आम्ही दोन हजार एकोणीस ला निवडून दिला संदीपराव आपण त्यांना विकास म्हणजे काय याची परिभाषा समजावं लागेल रस्ता आणि सभा मंडप विकास नाही डॉक्टर साहेब आले तिथं ते नेहमी उल्लेख करता माझा मित्र डॉक्टर साहेब आपण त्यांना म्हटलं पाहिजे माझा गद्दार मित्र कारण की गद्दारी आपल्याशी केली आहे सामान्य माणसांची केली आहे डॉक्टर लागेल का का म्हणजे काय ज्या का वेळेस एखाद्या कुटुंबामध्ये युवक असतील त्यांच्या हाताला ज्या वेळेस रोजगार भेटेल तो खरा विकास ज्या वेळेस शेतकरी शेतामध्ये कष्ट करतात घाम घालतात त्यांच्या मालाला ज्या वेळेस भाव मिळेल तो खरा विकास जगदीशराव तुम्हाला सांगतो ला आम्ही बदल केला परंतु एकाही युवकाला रोजगार देता आला नाही वाईट गोष्ट जर तुम्हाला विकास म्हणजे फक्त रस्ता त्याच्या डांबर खायचं त्याला <coughs> जर विकास म्हटले तर आता एक वारे कंपनी आलेली वाडे अँड कॉर्पोरेशन <coughs> बरोबर ना महेश वारे अँड कॉर्पोरेशन वाऱ्या कलेक्शन यांचाही आपल्याला बंदोबस्त लावायचा कारण की आपण फक्त आपल्या कराच्या पैशात निधी येतात त्याच्यात जर हे भ्रष्टाचार करत असतील तर आपण जायचं कोणाला जाब कोणाला विचार लोकप्रतिनिधी कशासाठी निवडून देतो आपण सामान्य माणसांचे मदत प्रश्न मांडण्यासाठी परंतु आज इथे संदीप राऊनी आंदोलन केलं त्याच्यावर कोणी बोलत नाही आज इथं आरक्षणाला गदा येत होती त्याच्यावर काय बोलायचं नाही फक्त मी विकास केला विकास केला कोणाचा विकास केला आम्हाला माहिती घ्यावं दमन दमनमध्ये कोणाचा विकास झाला मुलुड मध्ये पणाचा विकास झाला तिकडं कुठं जंगल जमिनीमध्ये फॉरेस्ट जमीन लाटल्या गेल्या सगळा विकास आपण यांचा घेऊ व्यक्तिगत विकास जर होत ते मान्य नाही तुम्हाला मी सांगू इच्छितो आमची काही चुकवती येतो नाही म्हटलं आम्हाला वाटलं एक सुशिक्षित उमेदवार आम्ही देतोय धान्यवाद देतोय मी माझ्या भाषणात म्हणायचं तर तो धान्यवाद तळपडे साहेब आपला बिगी होऊन गेलाय काय विजी होऊन गेलाय धान्यवाद ज्या वेळेस ज्या पवार साहेबांच्या पक्षाचा एमबी फॉर्म जोडून तुम्ही तुमचा अर्ज आणला तुम्हाला विकासासाठी होतं ठीक आहे चाललं परंतु ज्या वेळेस नरेंद्र मोदी पुण्यात येऊन आमच्या दैवतावर आमच्या पवार साहेबांवर वक्तव्य करता काय म्हणतात ते म्हणतात का पवार साहेबांची आत्मा भटक ती आहे अस्वस्थ आत्मा आहे अहो ज्या पवार साहेबांनी या शेतकऱ्यांचं कल्याण केलं हयात शेतकऱ्यांसाठी घालवली ज्या वेळेस नरेंद्र मोदी त्यांच्यावर बोलतात तरी देखील हे आमचे मित्र शांत बसतात याच वाईट वाटत म्हणजे पाणी कुठं तरी मृत मित्रांनो काहीतरी आहे त्यांना सटका लागला संदीपराव असं माझ्या सारख्याला वाटत परंतु हरकत नाही आज मी या तालुक्यातील जनतेला सांगतो देवेंद्र फडणवीस मोदींना वाटलं असेल आदरणीय उद्धव साहेबांना पवार साहेबांना त्यांच्या स्वतःच्या पक्षात काढलं तर ते बेघर होतील अनाथ होतील परंतु त्यांना मी एकच गोष्ट सांगू इच्छितो आदरणीय उद्धव साहेब ठाकरे असतील किंवा पवार साहेब असतील यांनी लोकांच्या हृदयावर कधी काढू शकत नाही येणाऱ्या ना चार जून ला ज्यावेळेस निकाल लागल त्यावेळेस फडणवीसांना आणि मोदींना योग्य ते उत्तर मिळेल परंतु मित्रांनो एकच गोष्ट लक्षात घ्या निवडणूक येतात जातात परंतु ही शेवटची निवडणूक आहे ज्या पद्धतीने नरेंद्र मोदी वाटचाल करताय तो मध्यंतरी कुठला कर्नाटकामधला रेवना प्रज्वल रेवणना तुम्हाला सांगतो डॉक्टर साहेब त्याचा किती व्हिडिओ मिळावा तीन हजार व्हिडिओ एक हजारापेक्षा जास्त महिला त्यांच्यावर जर अत्याचार करणाऱ्या माणसाचा प्रचार जर नरेंद्र मोदी करत असतील तर हा देश कुठं चाललाय आज मणिपूर सारखा प्रसंग घ्या मणिपूर पेटला एक वर्ष झाला त्याच्यावर बोलत नाही आज डॉक्टर साहेब शेतकऱ्यांचं नेतृत्व करतात दिल्लीच्या सीमेवर जेव्हा लोक गेले त्यांच्या रस्त्यावर खिळे टाकले साडेसातशे लोक मेले आज जर हा शेती प्रधान देश आपण ज्याला म्हणतो त्या देशामध्ये आपल्या कष्टाला जर किंमत नसेल आपल्या कष्टाला जर दाम मिळत नसेल तर हा देश करतोय काय याचं नेतृत्व करतायत काय नरेंद्र मोदींना एकच सांगतो तुम्ही शेतकऱ्यांचा आता अंत बाहेर आणि चार तारखेला तुम्हाला शेतकरी काय असतात हे कळून राहिल्याशिवाय राहणार नाही एवढा शब्द देतो राहिला विषय आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचा आदरणीय साहेब हे आपले अधिकृत उमेदवार आहे आपल्या उमेदवाराचं शिक्षण जर आपण बघितलं नरेंद्र मोदींपेक्षा जास्त शिक्षण आहे माझा त्यांची तुलनापणा होत्या गरजच नाही एक प्रशासक म्हणून काम केलंय त्यांच्या कारकिर्दीबद्दल आपल्यालाही आपल्याला माहिती आपला भूमिपुत्र आहे त्या ज्यावेळेस संदीपराव राहत आम्ही दोन आदिवासी गटात फिरलो मध्यंतरी साहेबांनी अनेक संकल्पना सांगितल्या साहेबांनी स्वतः मला असेल महेफाडे साहेब असतील आम्हाला सांगितलं का मी निवडून आल्यानंतर प्रत्येक विभागाचा रिटायर्ड अधिकारी मी घेणार आहे त्या अधिकाऱ्याकडचं काम चालू चालू होईल मला सांगितलं आम्ही पहिल्या दिवसापासून आपलं काम चालू झालं पाहिजे तुमचं दिल्लीत काम असू द्या मुंबईचं असू द्या मी पाचपुरा सरळ एक मोठं असं विधेयक काम आपल्याला करायचंय त्यामुळे मी कळकळीची विनंती करतो आपल्याला शेतकऱ्यांचा विचार करणाऱ्या माणसाला मतदान द्यायचे आपल्याला युवकांच्या बद्दल विचार करणाऱ्या पक्षाला मतदान द्यायचे आपल्याला ज्या जो सरकार महिलांना सुरक्षित ठेवत अशा सरकारला मतदान करायचे त्यामुळे येणाऱ्या तेरा तारखेला आपल्याला महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब साहेब यांच्या चिन्हापुर

मनमोहक वस्त्रालंकार वाजवी किंमत आणि विनम्र सेवा सहावार साडी नवार साडी बनारसी सिल्क सुटिंग शर्टिंग मंचर टोपी टॉवेल शाल नॅपकिन फेटा इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली लग्न वस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न वस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग एक वेळ अवश्य भेट द्या खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य आमचा पत्ता शाखा नंबर एक श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर अगस्ती कॉम्प्लेक्स पहिला मजला बाजार तळाजवळ अकोले तालुका अकोले आणि शाखा नंबर दोन श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान भिंगारे गोडाऊन शेजारी दत्त मंदिर रोड कचेरी परिसर अकोले प्रोप्रायटर बेनके बंधू संपर्क पंचाहत्तर अठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस